हाय, हॅलो, नमस्ते, welcome. Yogesh दादा कुठे गायब आहेत? Good evening. Mister unknown welcome. आरती ताई हाय. संजय क्षीरसागर दादा नमस्ते. नींद हो गई क्या? हाँ जी. मोरे दादा हाय, नमस्ते. Like done, thank you so much. Good afternoon ताई, गुड आफ्टरनून. कसे आहात? चहा पाणी झालं का? लहान भाऊन आले आहेत, ते पण लाईक डन करून. धन्यवाद योगेश दादा, thank you. चहा नाही झाला आमचा <laughs> एवढ्या लवकर, घ्यायचा आहे चहा. धनश्रीताई हाय. तुम्ही कुठून आहेत धनश्रीताई म्हटल्या? चहा पाठवलाय, thank you so much. 3 नंबरला लाईक केलंय. होय, धन्यवाद धन्यवाद. <laughs> 3 नंबरला लाईक केलंय. गुड इव्हिनिंग ताई, गुड इव्हिनिंग. अहिल्यानगरच्या आहेत. अरे वा, खूप छान, मस्त गाववाले आहेत मग. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. हाय, नाव चेंज केलं माझं. मी मिस्टर अननोन होतो. <laughs> हा का? बरं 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 झालं. ठीक आहे, आता हेच नाव ठेवा. काय चाललंय दिदू मग? काय नाही योगेश दादा, निवांत. तुमचं झालं का चहा पाणी? चहा पाण्याची वेळ झाली पण चहाच नाही बनवला. म्हटलं चला जाऊ थोड्या वेळ गप्पा मारू, मग बनवूयात चहा. हाय हाय, हॅलो. मीरो काय नाव आहे? मीरो. चहा प्यायला या सर्वांनी. <laughs> हो, चला चहा प्यायला बोलावलंय आपल्याला सर्वांनी संजय दादांच्या घरी. जे कोणी नवीन जॉईन झाले असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्ते तानाजी दादा, कसे आहेत? आम्ही आता तुम्हाला ताई म्हणणार नाही. का? कारण काही लोक स्वतःला दाजी समजायला लागलेत. म्हणजे गाव कोणतं? माझं गाव अहिल्यानगर. सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मीरो का टीरो? <laughs> का रे बाबा, अशी कमेंट्स करतो? व्यवस्थित बोल की. कुठे आलं हे अहिल्यानगर नाही माहिती? लोकेशन पाठवते मी, थांबा आता. <laughs> लोकेशनच इथं पिन करून ठेवते. येतो चहा प्यायला. हॅलो, <clears throat> हाय हाय, नमस्ते. नाही माहिती? सर्च करा. आजच्या एवढ्या काय म्हणतात आधुनिक काळामध्ये तुम्हाला अहिल्यानगर माहीत नाही, काय म्हणता? काय झालं ताई, तू कुठे होतीस इतक्या दिवस? मी कुठे असणार, इकडेच आहे. UP 78, okay. ओळखला का हो? नाही ओळखलं हो माय. <laughs> माय वगैरे कुठली लँग्वेज आहे? ताई, बिग बॉस बघते का? बघते दादा, थोडा वेळ, जास्त नाही बघत मी, शॉर्ट शॉर्ट क्लिप्स. तुम्ही सांगितलं तर सर्च करायचे, टाईम वाचेल. हां, एवढा टाईम नाही. माझे गाव मुंबई तुम्हाला तर माहीतच असेल. मला कसं काय माहीत असेल? तुम्ही मला एक कमेंट्स केली का लगेच तुमचं काय माझ्याकडे काय म्हणतात सर्व डिटेल्समेंट येत आहेत काय तेव्हा? <laughs> तुम्हाला तर माहीतच असेल. आज लाईव्हला लेट कसं काय झाले? लाईव्हला आता टाईमच नव्हता मला सकाळी, मग मी आले आत्ता थोड्या वेळ, म्हटलं चला. सकाळी आले नाही. घराबाहेर कोण गेलं आता? घराबाहेर बिग बॉसच्या काय माहिती, बघावं लागेल मला. गाज ते थोडे शॉर्ट शॉर्ट बघते ना मी, पूर्ण नाही बघत. हर्षवर्धन जी नमस्ते, हाय. कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? लोकेश आर, बापरे, हे काय आहे? चांगले कमेंट्स करा रे भावांनो बहिणींनो. तुमचे व्हिडिओ एक नंबर आहेत दीदी. Thank you so much. असो, त्यांचे त्यांच्याबरोबर आम्ही ताई म्हणायचे तसे म्हणणारच. हां, ठीक आहे, है की नाही तानाजी दादा? ज्याचे त्याचे कर्म ज्याच्या त्याच्या हातात. 8 नंबरला लाईक डन केलं आहे, thank you so much. May be Maharashtra में.
महाराष्ट्र से ही हूँ मैं. जय महाराष्ट्र. मी पण बघितलं नाही अजून. <laughs> बघावं लागेल मला, कोण घराबाहेर गेलंय, कोण घरात आलं. पाटील दादा हॅलो दीदी, हॅलो हाय नमस्ते. महाराष्ट्रामधून कुठून, गाव कोणतं? माझं गाव अहिल्यानगर. मस्त डीपी ठेवला आहे तुम्ही पाटील, welcome. जे जे लाईव्हला जॉईन झाले सर्व सदस्यांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज चॅनलला व्हिजिट करा एकदा. खूप सारे comedy entertainment just relax video आहेत. आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईव्हला आलेच आहेत तर लाईव्हला एक लाईक डन होऊन जाऊ द्या. You become a very lean nowadays. What is mean by line? LIEN. कुठे गेलतात 2 दिवस? कुठे नाही गेले मी, इकडेच आहे. काम काय करता आपण? <laughs> हाऊसवाईफ आहे मी. काम माझे घरातलेच असतात आणि जो पण टाईम भेटतो सो यूट्यूब. माझं सांगली आहे. अच्छा, तुम्ही सांगलीवरनं आहेत. ओके, खूप छान, मस्त. हर्षवर्धन लाईव्ह जॉईन झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. काय म्हणता बाकी? सर्वांनी कमेंट्स करा. याच्या त्याच्या कमेंट्स बघत बसू नका, स्वतःहून कमेंट्स करा. I am from Pune. Okay, welcome Punekar. Pune तेथे काय उणे. नमस्ते. नवरात्रीला तुळजापूरला या मॅडम. हो यार, नक्कीच येऊयात ना बालाजी दादा. बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सुनील पाटील दादा welcome. नागपूरच्या आहेत. खूप साऱ्या ID नवीन मला आज दिसल्या. सर्वांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मन उधाण वाऱ्याचे, भारी दिसतेस. Thank you so much Sagar Musale. चहा पिला का नाही इंडिया? कमेंट्स तरी केल्यात तर राहू द्या, वाचू द्यात. एवढी घाई का करताय? कमेंट्स करायची घाई, डिलीट करायची घाई. करतानाच व्यवस्थित कमेंट्स करत जा ना. रामकृष्ण हरी, नमस्ते. चूक तर दाजीचीच. <laughs> योगेश दादा बघून आले वाटतं व्हिडिओ. हॅलो आकाश. सोलापूर बार्शी तालुका. ओके, लाईक केले, धन्यवाद. Thank you so much Sunil Patil दादा. चहा पिला का नाही दीदी? नाही हो, चहा नाही बनवला अजून, आता लाईव्ह संपल्यावर. नुसतीच कमेंट वाचत, आमच्यासाठी काहीतरी थोडा डान्स वगैरे करा की. अरे बापरे, मला डान्स आला असता तर मग मी आत्तापर्यंत खूप सारे फेमस झाले असते. मग डान्सचेच व्हिडिओ मी अपलोड केले असते ना. <laughs> सागर दादा.
पाऊस झाला का नगरला? हा, थोडासा. का साहेब? लंके साहेबांचा मतदारसंघ काय? हो. हॅलो रिया, हाय, नमस्ते. संदीप पाटील दादा, तुमचा झाला का चहा? टाकला तेव्हाच बघितला होता. <laughs> हो का? बुलढाणा शिवनेरी. झोपून उठल्यावर लाईव्ह करता काय? हो, तसंच समजा काहीतरी. आकाश चिकने लाईक केले ताई. Thank you, thank you Akash. नाही हो, चहा नाही झाला. तुमचा झाला का? खूप हसलो <laughs> व्हिडिओ बघून का? हसण्यासाठी आणि कॉमेडीसाठीच व्हिडिओ आहेत आपले. सो ज्यांच्या चेहऱ्यावर माझा एखादा तरी व्हिडिओ तुमच्या चेहऱ्यावर जर हसू आलं व्हिडिओ पाहून, तर नक्की लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिवहरी, शिवहरी नाव आहे का? यांच्या जागेवर एच पाहिजे ना मग. Hello, hi, yes yes. गावी आहे का ताई? नाही, गावी नाही, बुलढाण्याचे आहेत. अच्छा, तुम्ही बुलढाण्याचे आहेत योगेश दादा. मग काय म्हणलंय तुम्ही पाठीमागं? सांगलीचे आहेत. हॅलो, हाय पत्रकार हुशार. <laughs> मी पण केलं आहे ताई like. Thank you, thank you double S, धन्यवाद. किचन रूम आवडले. अरे वा. हाय आरती ताई, नमस्ते. जय शिवराय, जय महाराष्ट्र. अगदी बरोबर ताई. Okay okay, thank you. सर्वजण लाईव्हला जॉईन झाले, धन्यवाद. सांगली नाही ग ताई, बुलढाणा. अच्छा, मला वाटलं सांगलीचे आहेत. खूप छान, मस्त. लाईव्हला आल्या आल्या पटकन एवढे जण जॉईन झाले आणि मस्त वाटलं. कमेंट्स केल्या सर्वांनी पटापट. राम राम हरे राम राम हरे राम राम हरे राम. जय भवानी, जय शिवाजी. कोयल काय नाव आहे संदीप? पण मला तुझं गाव माहीत आहे ताई. <laughs> माहीत असलंच पाहिजे. पळून आणलं आहे, कोण वाचवेल? चांगली गोष्ट आहे. लोकांना मुली भेटाना, तुम्हाला डायरेक्ट मुलींनीच पळून नेलं. वा, काहीतरी न्यूजला <laughs> मसाला पाहिजे. कैसे हो आप दीदी? मैं ठीक हूँ, तुम्ही कशा आहेत? आप बताओ आपके बारे में. जय शिवराय. RT gamings 96.
96 यांचं आहे का? गणेश दादा, तुमचा आहे का ID? Change केलं का नाव? शेतकरी व्हिडिओ बनवा ताई. बनवूयात बनवूयात. शेतकरी व्हिडिओ बनवायला शेतात जावे लागेल. ताई बोला, दाजी कुठे गेले? दाजी पण आहेत. अवघड आहे आत्ता. काय झालं अवघड? <laughs> हॅलो तुषार दादा, हाय. लाल कलर तुमचे जादा आवडीचा आहे का? असं काय नाही, मला सर्विस कलर आवडतात. नाही, मी रुपेश पाटील. अच्छा, त्यांच्या आयडीला पण असं 96 होतं, तेव्हा म्हटलं की गन्नू दादा आहे काय? नमस्ते अजय पाटील दादा. <laughs> खूप दिवसात ना आलेला आहे. बोला, काय म्हणता? जय जय श्रीराम, जय गो माता. झाला का चहा पाणी? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. लेटेस्ट जॉईन झालेले, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उठा उठा, सकाळ झाली. <laughs> कुठे राहता? मी अहिल्यानगरचे आहे. मिथुन, मिथुन नाव आहे का? ताई अहिल्यानगरवाले हो. सुपे MIDC आता कोंडून ठेवला आहे. काय झालं सुपा MIDCला? जय जय श्रीराम. 14 नंबरला लाईक डन केलं आहे, thank you so much. मी पण अहिल्यानगरचे आहे. अरे वा, खूप छान, मस्त. सर्वच अहिल्यानगरचे आहे. सर्वांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Like done, thank you so much RT. It's fun. Hi वहिनी, सुपर चॅट कधी करायचा आपण? <laughs> करा करा, <laughs> सुपर चॅट करा. Hi light, hi <coughs> hi like done असं म्हणायचं आहे का? का हायलाईट डन? जयवंत दादा. पाऊस आहे का? नाही इकडे पाऊस. तुमच्याकडे आहे का? दाजी नाही येत <clears throat> लाईव्हवर ताई, नाही येत लाईव्ह. अच्छा आहे, ओके.
लाईव्हला आवाज कमी आहे. कमी आहे का आवाज? कमी येतोय? Like done, thank you. या ताई चहा प्यायला. घ्या घ्या, चहा घ्या. आमचा अजून बनवायचा आहे चहा. पाऊस चालू आहे का? आमच्याकडे लातूर आभाळ भरून आले आहे. हां हां हां, हो गया. ओके. घेतला का मोबाईल? नाही हो. मोबाईल पहिलाच आहे आपला जुनाच. गरम होतोय मोबाईल लाईव्हनं, काय माहिती काहीतरी प्रॉब्लेम झाला मोबाईलला. काय चाललं? काही नाही. काय चाललं? काही नाही. तुम्हीच ॲन्सर प्रश्न <laughs> क्वेश्चन ॲन्सर तुमचंच झालं आहे, चालू आहे का संतोष होता? दाजी जॉब करता का दीदी? अस्मिता हो. अहिल्यानगर कुठे आलं? शिर्डी माहिती आहे का शिर्डी? सो त्याच जिल्ह्यामध्ये शिर्डी आहे. चला ताई, गाई बांधायच्यात आता. Okay bye. Okay okay, bye bye. What is your name वाले? हमारा कोई नाम ही नहीं है. <laughs> बाय ताई, बाय आरती ताई. BMBS king hi. तारों का कहना है, मंजिल है. My name is Riya. <laughs> बघा ना, माहीत आहे अहो, माहीत आहे तरी पण विचारतात. हॅलो रुद्रदा. आमच्याकडे काल परवा भरपूर पाऊस झाला. हो, पण आज नाही आहे ना. Good evening. मस्त मौला मस्त कलंदर. या चहा घ्यायला, घ्या चहा घ्या. चहा घ्यायचा आहे आम्हाला आणखी. गाणे म्हणा सुपर सुपर गाणे. एवढे सुपर फास्ट गाणे नाही येत आम्हाला. मग रुद्र दादा हाय. <laughs> आयडीचं नाव चेंज केलं का? त्याच्यामध्ये स्पेलिंग बघा, अर्धच लिहिले. कोणता टाईम काढला चहा प्यायला? टाईम चहाचाच टाईम आहे, टाईम कशाला काढायचा आहे? नमस्ते नमस्ते. बेटा बेटा करून झाला, आता वहिनीचा करेंगे यूट्यूब पर. आपका यूट्यूब है, आपके यूट्यूब पे आपका चैनल है, आप काम कीजिए. <laughs> हमारा चैनल पे हमारा काम चालू है. नाही. ओके नमस्ते. 5 आयडी आहेत. वा वा, मस्त, काय भारी.
जय शिवराय, जय शंभूराजे. भीमराव दादा नमस्ते. जाऊ द्या, ते ढक्कांबे गोकुळवाडीचे असणार. गोकुळवाडीचे वाटतंय असं. <laughs> हाय हाय. सावर रे मना, सावर रे, सावर रे. अशोक गायकवाड, नमस्ते अशोक दादा. Singh, Rishikesh Singh, hi, good evening ताई, गुड इव्हिनिंग. मेडिकल साइंस और इश्क दोनों की राय बड़ी अलग है. मेडिकल साइंस कहता है दिल में हड्डी नहीं होती, इश्क कहता है ऐसा होता है तो दिल टूटता कैसे है? नमस्कार घ्यावा न संपणारा हिंगोलीकरांचा. लाईक केला आहे 20 नंबरला. Okay, thank you so much. छान बोलतेस, असंच लोकांचे मनोरंजन करत राहा. तुला खूप खूप शुभेच्छा. अरे बापरे, thank you so much. शुभेच्छा दिल्याबद्दल धन्यवाद. काय करता? काय नाही, निवांतच. मटण खायचं सोडले. हा यार, मटण खायचं खरंच सोडून दिलं मी. नमस्ते. <clears throat> दोन्ही परिवाराच्या वतीने. <laughs> अरे बापरे. हॅलो रुद्रदा, हाय. अच्छा, तिसरी आयडिया आहे का ही? रुद्रदा, छान दिसताय तुम्ही. Thank you. Ramakrishna Hari. पावसा पावसा ए रे तुला देतो पैसा, असे काहीतरी पावसावर गाणे म्हणा. पावसा पावसा ये थोडी आहे, ए रे ए रे पावसा ये. बालगीत. बायको आळशी आणि नवरा जर समजून घेणारा असेल तर दररोज खिचडी होते. हा यार, दररोज खिचडीवर कसं होईल हो? खिचडी एखाद्या टायमिंगला चालते, खिचडीवर होईल का दररोज? आळशी असेल तर चालेल बाबा, आम्हाला तर लागतं चपात्या भाकरी. नमस्ते. उद्या आमच्या तिथे जेवायला या. पत्राला का पित्र आहेत. <laughs> बरोबर. बाळासाहेब दादा welcome.
17 ते 22 लाईक. काय केलं तुम्ही? प्रत्येक आयडीवरनं लाईक केले काय? शुभ संध्याकाळ. <laughs> 5 लाईक तुम्हीच केलं काय मग रुद्रदा? मोजचं काय चाललंय रुद्रदा? मोजवर आहे की नाही तुम्ही? मराठी कुणी आहे की नाही लाईव्हला? हाय हाय, शुभ संध्याकाळ कृष्णदा, नमस्ते, गुड इव्हिनिंग. जय महाराष्ट्र, जय शिवराय. हाय हाय, हो हो आहे. <laughs> अच्छा. मोजवरती काय आता बंदच आहे माझी, काय लाईव्ह मोजवरती होत नाही. तुमचं नाव सांगतो आहे ताई. माझं नाव माहिती आहे सर्वांना. सपोर्ट नाही ना भेटत आहे मोजवरती, काय करता, नुसतं लाईव्हला येऊन बसावं लागतंय. पहिल्यासारखं जॉईन पण नाही होत कोणी. ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जेवणाच्या आधी हात धुवून घ्या. कुठे आहे जेवण? भक्ती में रस होया. राधे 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 राधे. पशु की होत पनैया मानव. क्या हुआ? शेळी मेंढीच राज्याचं येईल. बरं आहे त्यांचं राज्य आलं तरी. माणसांचं राज्य काय खरं नाही माणसांच्या राज्यात. पशु की होत पनैया मानव का कुछ नहीं करनी करे तो. पैसा तर कमवावाच लागेल मित्रांनो, कारण मुलगी नवऱ्याच्या घरी परिस्थितीचे ॲडजस्ट करू शकते, पण नवऱ्याच्या घरी नाही. मी आहे लाईव्हला मराठी. <laughs> काय काय झालं? 6,500 फॉलोअर्स झाले का? अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स, खूप छान. संतोष सुद्धा हाय. नरका नारायण होय. ओम भगभुगे आले का तात्या विंचू? काहीतरी नवीन बोला. हा हा हा, नवीन. <laughs> ना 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 ना.
बघ बुगे कुठला मंत्र आहे? धन्यवाद. जय हरी ताई, सुनील दादा जय हरी. कमेंट्सच डायरेक्ट बंद होत्यात यायच्या. हाय दीदी, कैसे हो? मैं तो ठीक हूँ, आप बताओ. तुम्ही कुठून बोलत आहे? मी अहिल्यानगर. जे कोणी नवीन जॉईन झाले सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान बनवलं आहे. <laughs> हा का? चला, काहीतरी पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्यसंचय असेल. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी. लाईव्हमधून जात आहेत का? बरं ठीक आहे, बाय बाय. असं सांगून जायचं, <laughs> आम्ही लाईव्हमधून जात आहेत जाताना. आता इकडे 5 दिवस झाले लाईव्ह जाऊन मोजवर. छान गाणे गुणगुणत होता. सबस्क्राईब केलं आहे आम्ही. तुम्ही कुठं ना बोलता आहे? तुमचे गाव कोणतं आहे ते सांगा मला. मी नगरचे आहे. चुकलं होतं हो, आता वाचा. पैसा तर कमवावाच लागेल मित्रांनो, कारण मुलगी बापाच्या घरी परिस्थिती ॲडजस्ट करू शकते पण नवऱ्याच्या घरी नाही. हो, हे बरोबर आहे. बिग बॉस आजची सारखी बुलेट घेतली का नाही? बुलेट नाही ना घेतली. झालं का चहा पाणी? हो, चहा पाणी झालं. तुमचं झालं का? संतोष दादा नमस्ते. गणेश दादा, काय करतेस ताई? निवांत. MIDC Nagar. Nagar MIDCचे काम करता का तुम्ही संतोष दादा? हॅलो दीदी, हॅलो शिवानी, कशी आहेस? खूप दिवसातनं लाईव्ह आली. आता जात नाही, काम आहे त्याच्यामुळे. अच्छा, आता नाही जात का लाईव्हला? ओके. हाय दीदी, हाय. हॅलो प्रदीप दादा, हाय, नमस्ते. आज आहे झणझणीत मटणाची भाजी. वा वा वा, मस्त. एन्जॉय करा मग. हॅलो अनिल दादा, सचिन कोकटे दादा हाय, नमस्ते, welcome. ताई लाईक आणि सबस्क्राईब पण केलं आहे, आत्ता येतो मी. Thank you so much, bye bye. भारी दिसत आहेत. Thank you Ganpat दादा, धन्यवाद. तुझी माझी भेट झाली नाही, काहीतरी योगायोग नसेल. आम्ही रिटायर्स. तुम्ही रिटायर झाले का? काय जॉब करत होतात? नमस्कार कोल्हापुरी फेटेवाले, मुंबईहून welcome.
मस्त मस्त भास्कर दादा, तुम्ही कसे आहेत? नवीन बोला काहीतरी. कुबड्या येतोय मला न्यायला. ओ हो तात्या विंचू SQRQ झडकू बुक्कीत टिंगूळ द्या मग त्याला. कुबड्याला म्हणावा, पण नाही तर काय खरं नाही तुझं आज. <laughs> झापूक झुपूकच करून टाकीन म्हणावा. काय होतं घरात? ओके. शरीर आणि आत्मा अलग अलग आहे हे स्त्री पुरुषला केव्हा समजेल? संत काय सांगतात? ओ हो, संत काय सांगतात? काय सांगतात संत? संतांचे संगती मनोमार्ग गती. तुमचा वाकडा दात तुमच्यापेक्षाही सुंदर आहे. हो, कारण की तो वाकडा आहे ना. <laughs> अच्छा, ओके. शब्दांची निवड चुकली वाक्य बिघडतं आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडतं. हो ना. माणसांची तरी कशी निवड करावी हो? चला, बाय बाय. थोड्या वेळ आले हो. आता काय थोडे दिवस व्यस्तच असाल. बाय ताई, take care. Okay, bye bye. Om Sairam. Vijay Hinge Patil दादा नमस्ते. तुम्ही आलेले आहे त्याच्या अगोदर माझ्या लाईव्हला बरं का, माझ्या लक्षात आहे तुमचा DP. जय हरी विठ्ठल माऊली. नमस्ते, बाय बाय, काळजी घ्या. भेटू नेक्स्ट लाईव्हला. धन्यवाद. खूप छान सर्वांनी कमेंट्स केला, एकसुद्धा निगेटिव्ह कमेंट्स आली नाही, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.